कराडमध्ये मद्यधुंद युवकांच्या दादागिरीचा कहर, महामार्ग अडवून ट्रकची तोडफोड, खंडणी, दादागिरी, मारामाऱ्यांमुळे कराडचे सामाजिक स्वास्थ्य धोक्यात, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. कराड शहरातील कोल्हापूर नाका परिसरात शुक्रवारी रात्री भीषण प्रकार घडला. रात्री 11:30च्या सुमारास दोन मद्यधुंद युवकांनी थेट महामार्गावर दादागिरी करत मालट्रक अडवला. त्या युवकांनी सुरुवातीला ट्रक चालकाला शिवीगाळ केली आणि अचानकपणे एका युवकाने दगड घेऊन थेट ट्रकच्या काचेवर मारला. काच पूर्णतः फुटली आणि ट्रक चालक भयभीत झाला. या अचानक हल्ल्यामुळे महामार्गावरील वाहतूक तब्बल 10 मिनिटे ठप्प झाली. घटनास्थळी काही वेळेसाठी प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले. मात्र या सर्व प्रकारानंतर देखील मद्यधुंद युवकांचा तमाशा सुरूच राहिला. दुर्दैव म्हणजे पोलीस प्रशासन मात्र या प्रकारावर कोणतीही ठोस कारवाई करताना दिसत नाही. गेल्या महिन्याभरात कराड परिसरात अशा घटनांचा उघडपणे सुळसुळाट सुरू आहे. हायवेवर दारू पिऊन धिंगाणा घालणे, वाहन थांबवणे, काचा फोडणे हे प्रकार वारंवार घडत असून पोलीस प्रशासन मात्र कुंभकर्णी झोपेत असल्याचे चित्र आहे. या घटनांमुळे कराडचे सामाजिक स्वास्थ्य गंभीर संकटात सापडले आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. हायवेवर सुरक्षिततेचा अभाव, पोलिसांची उदासीनता आणि मद्यधुंद युवकांच्या दादागिरीचा उद्रेक यामुळे संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर आणि कार्यक्षमतेवर प्रचंड नाराजी जनतेतून व्यक्त होत आहे.